चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीला जर तुम्हाला फार काही साधना, उपासना, जप, तप, ध्यान हे करायला जमणार नसेल तर एकच गोष्ट करा, जी गोष्ट तुम्हाला दत्तगुरूंची कृपा मिळवून देईल. कोणती आहे ती गोष्ट सांगते ऐका. दत्तगुरूंची कृपा मिळवायची असेल तर दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंच्या एकाच मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायला जमलं नसेल किंवा दत्त जयंतीच्या दिवशी आणखीन फार मोठ्या पूजा अर्चा करायला तुम्हाला जमणार नसेल, दत्तगुरूंच्या दर्शनालाही जायला जमणार नसेल तरी काही हरकत नाही, पण एका मंत्राचा जप तुम्ही केलात तरीसुद्धा दत्तगुरूंची कृपा होते. तो मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या मंत्राचा जेवढा जमेल तेवढा जप दत्त जयंतीला करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणाल हा मंत्र तर आम्हाला माहिती आहे, यात तुम्ही नवीन काय सांगताय? लक्षात घ्या, हा दत्तगुरूंचा काम्य मंत्र आहे. याचा जप जर तुम्ही नित्य म्हणजे रोज केला तर दत्तगुरू आपलं रक्षण करतात असं.